नमस्कार, मी Deendayal Vaidya, आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. हिंदू धर्मामध्ये एकेश्वरवाद नाही आहे. याचा अर्थ एकच देव किंवा देवी सर्वोच्च ही कल्पना हिंदू धर्मात नाही. हिंदू भाविक विष्णू, शिव, पार्वती, गौरी, काली, जगदंबा, अंबाबाई अशा अनेक देवतांचं पूजन करतो. एका वेळेला अनेक देवता त्याच्या उपास्य देवता असू शकतात. एकम सत विप्रा बहुधा वदंती, अर्थात देवांची नावं जरी वेगवेगळी असली तरी आतून त्यांचं तत्व एकच आहे, याच्यावरती हिंदूंचा विश्वास आहे. एकत्वाचं अनेकत्व आणि अनेकत्वाचं एकत्व हे हिंदू धर्माचं वैशिष्ट्य आहे. मनाचा प्रवास देवतांच्या दिशेनं या मालिकेमध्ये आपण एकत्वाचं अनेकत्व पाहत आलोय. आजपर्यंत आपण गजलक्ष्मी, आजपर्यंत आपण मातृदेवता, सप्तमातृका, गजलक्ष्मी, श्री आणि लक्ष्मी या देवतांविषयी माहिती घेतली. त्यापुढचा प्रवास आज आपण करूया. दुर्गेन गम्यते, अर्थात जिच्यापर्यंत पोचणं अत्यंत दुर्गम आहे, अवघड आहे, अशा दुर्गा देवीविषयी आज आपण बोलणार आहोत. ऋग्वेदामध्ये शत्रूला शत्रूचा पराभव करण्याचं किंवा त्यांना मारण्याचं काम इंद्र, वरुण, रुद्र आदी देव करताना दिसतात. स्त्री देवता त्या भूमिकेमध्ये फारशा दिसत नाहीत. मुळात ऋग्वेदामध्ये पृथ्वी, उषा, वाक, श्री, यमी अशा देवता आहेत. तिथं उमा, गौरी, पार्वती किंवा दुर्गा, भवानी अशा देवतांची नावं येत नाहीत. ऋग्वेदाच्या दहाव्या मंडलामध्ये देवीचं सूक्त आहे किंवा त्याला वागांभृणी सूक्त असं म्हटलं जातं. यामध्ये एका स्वर्गीय ऊर्जेचं किंवा शक्तीचं वर्णन येतं. याच सूक्तामध्ये, याच मंडलामध्ये रात्री सूक्त पण आहे आणि त्यातही शक्तीचं स्तवन केलेलं दिसतं. ऋग्वेदाच्या या मंडलांमधल्या वर्णनांमध्ये देवीची नावं दिसत नाहीत. जरी शक्तीचं वर्णन असलं तरी देवी कुठल्याही देवीचं नाव नाहीये त्याच्यामध्ये. ऋग्वेदाचं दहावं मंडल हे नंतर घातलेली भर आहे हे इथं लक्षात घ्यायला हवं. यजुर्वेदाच्या वाजसनेयी संहितेमध्ये अंबिकेचा उल्लेख येतो. उत्तर वैदिककालीन ग्रंथांमध्ये कात्यायनी, कन्याकुमारी, काली कराली, उमा हैमत उमा हैमवती या देवींचा उल्लेख आपल्याला वाचायला मिळतो. महाभारतामध्ये विराट आणि वनपर्वामध्ये दुर्गा स्तोत्र आहे, तर हरिवंशामध्ये आर्यास्तव येतं.
दुर्गा स्तोत्रामध्ये तिचा संबंध का कौशिकी किंवा कात्यायनी म्हणून वैदिक काळाशी जसा जोडला गेला आहे तसाच शबर, बर्बर, पुलिंद या जनसमूहांकडून ज्या देवतांचं पूजन केलं जायचं त्यांच्याशी पण जोडलेलं आहे. दुर्गा स्तोत्रामधली देवता विंध्यवासिनीच्या रूपात पण दिसते. ती रक्त आणि मद्यपान करणारी आहे आणि चोर, दरोडेखोर, लुटारू यांची ती आराध्य देवता आहे. हरिवंशामध्ये जिच्या अंगावरती एक पान सुद्धा नाही किंवा पर्ण पण नाही अशी अपर्णा किंवा नग्नशौरी, पर्णशौरी अशी नावं येतात. या देवता हा काळ असा होता की जेव्हा जनसमूहांकडून पूजन केले जाण केल्या जाणाऱ्या लोकदेवता, वनदेवता किंवा वैदिकेतर समाजामध्ये पूजन होत असलेला शिव, त्याची पत्नी उमा, पार्वती यांचा यांना मुख्य प्रवाहात सामावून घेण्याचा हा काळ होता. दुर्गा स्तोत्रामधली देवता ही माणसाला विविध भयांपासून मुक्त करते अशी कल्पना आहे. इथं बौद्ध धर्मातल्या तारा या देवतेचा उल्लेख आवर्जून करायला हवा. तारा ही देवता अष्टभयांपासून माणसाला मुक्त करते म्हणून महायान पंथामध्ये तिचं पूजन केलं जायचं. दुर्गा या देवीचा पहिला उल्लेख किंवा तिचं पहिलं अंकन नेमकं कधी आणि कुठे सापडतं याच्याविषयी खूप मतभिन्नता आहे. कुणिंद राजांच्या नाण्यांवरती असलेली देवी ही दुर्गा आहे असं काही अभ्यासकांचं मत आहे. हा काळ साधारणतः इसवी सनापूर्वीचं दुसरं शतक ते इसवी सनापूर्वीचं पहिलं शतक असं आहे. इंडो सिथियन राजा ॲझेस याच्या नाण्यांवरती असलेली देवी पण दुर्गा किंवा लक्ष्मी असावी असं काही अभ्यासकांचं म्हणणं आहे. हा या नाण्यांचा काळ इसवी सनापूर्वीचं पहिलं शतक आहे. कुषाण राजांच्या नाण्यांवरती नना किंवा ननय्या ही देवता दिसते. या नना या देवतेचं मूळ मेसोपोटेमियातील इनान्ना किंवा इश्तर या देवतेमध्ये. नना या देवतेच्या वैशिष्ट्य असं आहे की तिच्या डोक्यावरती चंद्रकोर आहे, तिचं सिंह आहे तिचं वाहन आहे, तिच्या एका हातात पात्र आहे आणि पशुमुख असलेला दंड दुसऱ्या हातात दिसतो. आता तुम्हाला प्रश्न पडेल की या नना आणि आपल्या दुर्गेचा संबंध काय आहे? असं म्हणता येईल किंवा अभ्यासकांचं असं मत आहे की जेव्हा कुषाण राजांनी शंकर आणि पार्वती किंवा उमा यांचं अंकन नाण्यांवरती सुरू केलं तेव्हा त्यांच्या डोळ्यापुढे किंवा त्यांच्या पुढे नना या देवतेचं अंकन असावं. सिंहवाहिनी दुर्गा तिची व्युत्पत्ती नना या देवतेच्या नाण्यांवरून झाली असावी असं काही अभ्यासकांचं म्हणणं आहे. यातली मेख अशी आहे की दुर्गेचं महिषासुरमर्दिनीच्या रूपातलं शिल्प किंवा अंकन आपल्याला कुषाण राजांच्या आधीपासून पाहायला मिळतं.
आत्ता तुम्हाला जे शिल्प दिसतंय ती राजस्थानातली टेराकोटाची प्रतिमा आहे आणि तिचा काळ इसवी सनापूर्वीचं पहिलं शतक आहे. मथुरा संग्रहालयातलं शिल्प आत्ता तुम्ही पाहताय. या शिल्पाचा काळ इसवी सनाचं पहिलं शतक आहे. इथेही दुर्गा महिषासुर मर्दिनीच्या रूपात आहे आणि हे शिल्प सुद्धा हुविष्क राजाच्या आधीचं शिल्प आहे. लॉस एंजलिसच्या संग्रहालयामधली प्रतिमा आत्ता तुम्हाला स्क्रीनवरती दिसतीये. या प्रतिमेचा काळ, या शिल्पाचा काळ इसवी सनाचं दुसरं शतक आहे. या शिल्पामध्ये दुर्गेच्या दोन हातांमध्ये चंद्र आणि सूर्य दिसत आहेत. मथुरा संग्रहालयामध्ये महिषासुर मर्दिनीची अनेक शिल्प आहेत, प्राचीन शिल्प, त्यातली दोन आत्ता तुम्हाला दिसत आहेत. या शिल्पांचा काळ इसवी सनाचं तिसरं शतक आहे. या शिल्पांमध्ये तुम्ही पाहिलं तर लक्षात येईल की दुर्गा ही फार अलंकृत नाही आहे, ती अगदी म्हणजे क्रूड किंवा रॉ फॉर्ममध्ये म्हणता येईल अशी ती दुर्गा आहे. ती केवळ हातांनी महिषासुराला मारताना दिसतीये. तिच्या हातांमध्ये इतर आयुध पण आहेत. या शिल्पांवरून असं म्हणता येतं की दुर्गेचं महिषासुर मर्दिनीचं रूप हे इसवी सनापूर्वी पहिल्या शतकापासून प्रस्थापित होतं आणि ते केवळ कुषाण काळानंतर झालंय असं म्हणता येत नाही. या भूतलावरती मी कोणकोणत्या रूपात अवतार घेईन असं खुद्द देवी सांगत असल्याची कल्पना मार्कंडेय पुराणातल्या देवी महात्म्यामध्ये. यात देवी असं म्हणतेय की वैवस्वत मन्वंतरामध्ये द्वापार युगाच्या शेवटी आणि कलियुगाच्या प्रारंभी मी अर्थात देवी शुंभ आणि निशुंभ या असुरांचा नाश करण्यासाठी विंध्यवासिनी नंदा हिच्या रूपात प्रगट होईल. विप्रचित्तीच्या वधानंतर माझं सर्वांग रक्तवर्ण होईल आणि त्यामुळे लोक मला रक्तचामुंडा या नावानं ओळखतील. पाण्याचा एक पण थेंब मिळणार नाही असा शंभर वर्षांचा भीषण दुष्काळ जेव्हा पडेल त्यावेळेला मी पार्वतीच्या शरीरामधून बाहेर येईन. त्यावेळेला मला शंभर नेत्र असतील म्हणून लोक मला शताक्षी असं म्हणतील. लोकांना वाचवण्यासाठी त्यांना भाजीपाला पुरवणारी शाकंबरी देवता म्हणून मी त्यावेळेला रूप घेईन. या काळामध्येच याच रूपामध्ये मी दुर्गमासुराचा वध करेन आणि लोक मला दुर्गा देवी म्हणून ओळखू लागतील.
नंतर हिमालयामध्ये भीमा या रौद्र रूपात मी अवतार घेईन आणि भ्रमरी या अवतारामध्ये मी भुंग्यांच्या मदतीनं अरुणासुराचा नाश करेन. या स्वगतामध्ये देवीनं आपली विविध रूपं सांगितली आहेत. एका अर्थानं देवी महात्म्यामध्ये त्या काळातल्या देवतांचा देवतांना अवतार म्हणून त्यांचं एका विशाल देवतेमध्ये त्यांचा महासमन्वय साधलाय किंवा महाविलयन केलंय. ऋग्वेदामधल्या देवी सुक्तामध्ये जी वैश्विक शक्तीचं जे वर्णन आहे ती म्हणजे हीच देवता आहे. सृष्टीची निर्मिती, स्थिती आणि लय किंवा विनाश यांच्या मुळाशी असलेली आदिमाया, आदिशक्ती किंवा महामाया म्हणजे हीच शक्ती आहे. सृष्टीच्या निर्मितीच्या वेळी महाकाली, सृष्टीच्या विनाशाच्या वेळेला महामारी, ऐश्वर्य संपन्न ऐश्वर्य प्रदान करणारी लक्ष्मी आणि ऐश्वर्य काढून, संपत्ती काढून दैनावस्था आणणारी अलक्ष्मी किंवा ज्येष्ठा लक्ष्मी ही या शक्तीची, या देवीचीच विविध रूप आहेत असं मार्कंडेय पुराणात पुढे म्हटलंय. गौरी, पार्वती, उमा, दुर्गा, लक्ष्मी, जगदंबा, अष्टभुजा अशा अनेक रूपांमध्ये हिंदू देवीचं पूजन करतात. या सगळ्या रूपांमध्ये, या सगळ्या रूपांच्या मागे निर्गुण आणि निराकार तत्व एकच आहे याची त्यांना पूर्ण कल्पना आहे. तरी सुद्धा वैविध्यानं नटलेल्या सगुण आणि साकार रूपाकडे हिंदूंचा जास्त ओढ आहे. दुर्गा आणि तिची रूपं जाणून घेण्यासाठी, समजून घेण्यासाठी आपल्याला दुर्गा पूजेपर्यंत थांबण्याची गरज नाही आहे. त्यासाठी भेटूया पुढील भागामध्ये. तुम्ही मनाचा प्रवास देवतांच्या दिशेनं या व्हिडिओ मालिकेला तुम्ही भरभरून प्रतिसाद देत आहात. माझा यूट्यूबचा चॅनल तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण केलाय, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. भेटूया पुढील भागात. धन्यवाद आणि राम राम.